नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी FruitX डाळिंब मार्केटतर्फे सर्व शेतकरी बांधवांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा व तसेच आज दिनांक 19 ऑक्टोबर 2025 तर FruitX डाळिंब मार्केट ओझर यामधील आपण थोडक्यात मालाचा आढावा घेऊया. तर हे आपण बघू शकता C1 रास आहे. C1 ही 55 रुपयाने गेलेली आहे. ही रास 55 रुपयाने गेलेली आहे, C1 रास. त्यानंतरची जी गोटी रास आहे ही 86 रुपयाने गेलेली आहे. ही गोटी रास 86 रुपये. त्यावरची जी रास आहे ही 110 रुपयाने गेलेली आहे. ही 110 रुपयाने गेलेली आहे. आपण बघू शकता साईज. त्यावरची जी रास आहे ही 125 रुपयाने गेलेली आहे, 125 रुपये. त्यावरची जी रास आहे ही 150 रुपयाने गेलेली आहे, 150 रुपये. त्यानंतर थोडक्यात हलका मालाचे बाजारभाव जाणून घेऊया. हा टिपका मटेरियल आहे, हा 71 रुपयाने गेलेला आहे. हे 71 रुपयाने गेलेला आहे. त्यावरची जी रास आहे ही C2 आहे, ही 12 रुपयाने गेलेली आहे, 12 रुपये. ही C1 रास आहे, हलक्या मालाचे बाजारभाव, ही 51 रुपयाने गेलेला आहे. C1 रास ही 51 रुपये. त्यावरची जी रास आहे ही गोटी रास, ही बघू शकता आपण. यामध्ये 4 नंबर व 5 नंबर मिक्स आहे. ही आज 91 रुपये गेले आहे, 91. त्यावरची जी रास आहे ही 105 रुपयाने गेलेली आहे. ही 105 रुपयाने गेलेली आहे. यामध्ये हिरवे मटेरियल काही प्रमाणात, ब्लॅक स्पॉट. त्यावरची जी रास आहे ही 2 नंबरची 110 रुपयाने गेलेली आहे, 110 रुपये. ही जी रास आहे ही 120 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतर आपण बघू शकता ही खरडा मटेरियल आहे, ही गोटी मटेरियल, ही 60 रुपयाने गेलेलं आहे. हे मटेरियल 60 रुपयाने गेलेलं आहे. त्यावरचं जी रास आहे ही 71 रुपयाने गेलेलं आहे. हे खरडा मटेरियल आहे सर्व, आपण बघू शकता यामध्ये अशा प्रकारचं. त्यावरची जी रास आहे ही 81 रुपयाने गेलेली आहे, 81 रुपये.
त्या वरची जी रास आहे ही 100 रुपयाने गेलेली आहे. अशा प्रकारे 100 रुपयाने गेलेली आहे. सर्व शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो, 20, 21, 22 या 3 दिवसात आपली मंडी नेहमीप्रमाणे चालू राहील. धन्यवाद.